राधानगरी पोलिसांची मोठी कामगिरी, तब्बल तेरा चोरीच्या मोटारसायकलींसह अडीच लाखांचा मुद्देमाल हस्तगत. राधानगरी पोलिसांनी केलेल्या कुशल कारवाईत तब्बल तेरा चोरीच्या मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत सुमारे दोन लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे. राधानगरी पोलीस ठाणे हद्दीतील युवराज उर्फ विनायक साताप्पा कांबळे, वय छत्तीस, राहणार नर्तवडे, तालुका राधानगरी या इसमाकडे चोरीच्या मोटारसायकली असल्याची गुप्त माहिती ट्रॅफिक पोलीस अंमलदार रणधीर वरोटे यांना मिळाली होती. त्यांनी तत्काळ ही माहिती पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांना दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली राधानगरी पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने कौशल्यपूर्ण चौकशी करून आरोपींकडून विविध ठिकाणाहून चोरीस गेलेल्या तेरा मोटारसायकली जप्त केल्या. या सर्व गाड्या कोल्हापूर शहरातील वेगवेगळ्या भागातून चोरीस गेल्या असल्याचे उघड झाले आहे. सदर मोटारसायकल चोरी प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात चार, शाहूपुरी पोलीस ठाण्यात चार असे एकूण आठ गुन्हे नोंद असल्याचे पोलिसांनी सांगितले. उर्वरित पाच गाड्यांची नोंदणी माहिती अपूर्ण असून त्यांच्या मालकांचा शोध सुरू आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने उत्कृष्ट तपास करून मोठी कामगिरी बजावली आहे. चोरीस गेलेल्या वाहनांच्या मालकांना आपली गाडी परत मिळवण्यासाठी राधानगरी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.